नाही, मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली, कार्यक्रम घेऊन राहिले, मला का डावलण्यात येऊन राहिलेला मला काहीच समजून नाही राहिलेलं.
तुम्ही ज्यापासून महिला महिला अध्यक्ष झाल्या, तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या त्यापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का?
समन्वय नाही आहे का? समन्वय नाही आहे का?
हो.
काय कारण आहे नेमकं?
पण मॅडमने सांगितलं काँग्रेसमध्ये गटातटाचं राजकारण नाही. मॅडम आत्ताच दोन मिनिटापूर्वी बोलले ना, गटातटाचं
हम्म आत्ताच बोलल्या.
पण मी नागपूरमध्ये कार्यक्रम आहे, ना, नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे.
राजकारण नाही.
स्टेज कमिटीमध्ये ना नागपूर शहरची एकही महिला नाही, स्टेज कमिटीमध्ये नागपूर शहरची एकही महिला नाही. त्यांना मी मला सांगण्यात येते तुम्ही आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा, तुम्ही आपल्या, अरे नागपूर शहरचा कार्यक्रम असल्यावर नागपूर शहरांची महिला कुठे का दिसून नाही राहिली आहे तीन दिवसापासून?
उनका ये कहना है ताई,
काय कारण काय आहे ताई, का डावलण्यात येत आहे?
मला माहित नाही कारण काय आहे, कारण तुम्ही ताईला विचारा.
उनका ये कहना है कि आप कल की तैयारी कर रही है, इस विषय में क्या कहना है आपका?
उद्याला आंदोलन आहे त्यांचं वालं, तुम्ही त्यात सहभागी राहणार का? होणार?
हो, मी सहभागी होणार आहे.
ताई, मी तुम्हाला सांगते, मी उज्ज्वलाला दहा
चांगलं केलं तुम्ही, काय सांगतो मी तुम्हाला सांगतो.
ताई, तुम्ही दोन मिनिटापूर्वी बोलले ना गटातटाचं राजकारण नाहीये, मग का बरं याचा त्याला?
ताई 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 तुम्ही बोला, तुम्ही बोलले आता गटातटाचं राजकारण नाही आहे, पण नेमकं इथं गटातटा
गटातटाचं राजकारण नाही.
एक मिनिट ताई,
दिसून आलेले आहे, काय सांगाल?
अरे बाबा, हे बघा, कम्युनिकेशन गॅप आहे.
त्यांनी तर बोललं की मला माहिती नाही.
मॅडम, तुम्ही बोलले आता की आम्ही आमचं बोलणं झालं आणि आता तिथे गटागटाचं राजकारण दिसत आहे.
काय झालं? अरे अरे बाबा, गटातटाचं राजकारण अजिबात नाही. आमच्यासाठी सगळ्या महिला सारख्या आहे. मग काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले, त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल. आता हे मी आता बघितला.
नाही, जबाबदार पदाधिकारी आहेत ना, महिला अध्यक्ष आहेत ना शहरच्या.
हो हो, ऍक्च्युली आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज टाकलाय, कदाचित त्यांनी नाही नाही त्यांना कशाला
पण ताई, त्यांनी आरोप केला डावलण्यात येत आहे. ते म्हणाले हेतू पुरस्कार डावलण्यात
तुम्ही
डावलणार आहे.
येत आहे.
परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही?
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात, ग्रुपवरच मेसेज जात असतात. त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल, त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही. मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या ग्रुपवर मेसेज आहे.
त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी नागपूरमधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही. मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी, आता जेव्हा यश आलं तर का डावलण्यात आलं, असा त्यांचा आरोप आहे.
बरोबर आहे. नाही, असं असं अजिबात होत नाही. आता यांना सुद्धा वेळेवर
बोला बोला.
मी मी
बोलवलं.
नाही, पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की
नागपूर ग्रामीण दादा.
अरे हा हा मेसेज बिलकुल
आम्ही त्यांना कळवलेलं आहे, यात किती सत्य आहे?
तुम्ही चक्क खोटं बोलल्यात.
मेसेज आम्ही टाकत
त्यांनी सांगितलंय की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नव्हता.
नाही, नाही असं नाही, ग्रुपवर मेसेज आहे.
नाही, ग्रुपवर नाही, तुम्ही फोन का नाही केला?
फोन प्रदेश अध्यक्ष नसतात करत, ग्रुपवरच मेसेज जात असतात. ही प्रदेशची प्रथा आहे. आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे, ही जिल्हाध्यक्ष आहे, कोणालाही पर्सनली फोन जात नसतात. ग्रुप काय होतं, ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात.
पुन्हा ताई बोला, तुम्ही बोलत होते.
तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे, त्यांच्या वाचण्यात नाही आलं आणि त्यांना असं वाटलं असेल, त्यांची चुकी नाही, त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे, ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे, की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलवलं नाही. असं नाही, आम्हालाही रस्ता चुकला, मलाही वेळ झाला, कारण मी तिकडे प्रोग्राममध्ये होताना वेळ यायला.
हम्म.
असं काहीही नाही, कोणताही गट नाही, तट नाही महिला काँग्रेसमध्ये.
मॅडम, त्यांनी तुमच्या पदाला फोन करून विचारलं का?
त्याच्यामुळे
त्यांनी सांगितलं मग मी इथं आहे नाही तरी पण.
अहो माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत, माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे.
सगळ्या
त्यांचं म्हणणं आहे ना आता गटाटटाचं म्हणजे गट गट इथेच दिसत आहे ना,
मला डावलल्या जात आहे असं त्यांनी आरोप
फोन केले
डावलण्यात येत आहे ना.
केलेला आहे.
त्यांनी फोन केले पण तुम्ही फोनवर
मला डावलतात
अहो पण
लोकेशन सांगितलं.
अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे.
अहो पण त्यांना अध्यक्ष मीच केलेला आहे. मला सांगा, त्यांना डावलण्याचा काय प्रश्न? त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे. मी सांगितलं त्यांना, स्वतः बोलणं झालं माझं.
आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला, आजी माझी शहराध्यक्ष दिसत नाही महिलाच्या.
आणि आम्ही तुमचं ते जे आहे आम्ही नॅश अलीला सुद्धा केला, लावा फोन, तुम्ही फोनवर बोलू शकता. नॅशला सुद्धा सांगितलं, पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही. नॅशचा पण नाही, कालपासून सातत्याने नॅश अली सुद्धा आमच्या सोबतच आहे. कुठंही गटातटाचं राजकारण नाही.
का नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहराचा?
म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू.
हा.
बघा, महिला असतात, महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा बा आम्हाला डावलला गेला का, चिडत असते, राग असते. अहो एवढे बलात्कार होत आहे तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही, एवढं काय आमच्या महिलाला तुम्ही हे करा.